नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे खिलाफत चालते मग कलश पूजन का नको? मित्र, आपल्याकडे काय आहे की एखादी गोष्ट मुसलमानांनी केली किंवा त्यांच्यासाठी कुणी काही केली आणि ती चूक असेल तरी ते चूक म्हणायचं नाही, ती बरोबर आहे हे सांगण्याचा आटापिटा करायचा. पण तीच गोष्ट जर हिंदूंनी केली तर ती फार मोठी चूक आहे असं मानून हिंदूंना फाशी द्यायला सगळे लोक, ज्यांचे हितसंबंध गुंतलेले आहेत असे सगळे लोक धावत पळत पुढे येतात. आता हे अक्षता कलश पूजनाचा प्रकार पहा. 22 जानेवारीला अयोध्येमध्ये जे राम मंदिर त्याची पुनर्स्थापना होणार आहे आणि राममूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली जाणार आहे. या आनंदामध्ये सगळ्या देशाने 130 कोटी लोकांनी सहभागी व्हावं या एका चांगल्या उद्देशानं आपण आमंत्रण देताना अक्षता देतो. तर भारतातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये अक्षता कलश पूजन सध्या चालू आहे. हे तो रामजन्मभूमीचा जो न्यास आहे त्यांनी, मोदी सरकारनी, मोदी यांनी, नरेंद्र मोदींनी असं सगळ्यांनी मिळून तो ठरवला आहे की या आनंदात सगळ्यांनी सहभागी व्हा म्हणून मग अक्षता देऊन प्रत्येक जिल्ह्यात प्रमुख नागरिकांना, सगळ्या जनतेला तुम्ही या उत्सवात सामील व्हा बरं का म्हणून कार्यक्रम राबवला जातोय, मिरवणुका निघतायत इत्यादी. काल नाशिकमध्ये यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ जे आहे त्या विद्यापीठाच्या प्रांगणामध्ये हा अक्षता कलश पूजनाचा कार्यक्रम अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेनं केला होता. यामुळे धर्मनिरपेक्षता, सेक्युलरिझम प्रचंड संकटात आलेला आहे अशी एक हकाटी काही लोकांनी, विशेषतः वंचित बहुजन आघाडी यांनी दिली आणि मग त्यांनी निदर्शनं केली, कुलगुरूंच्या विरुद्ध आरडाओरड केली. त्याचा परिणाम असा झाला की कुलगुरू जे आहेत प्राध्यापक संजीव सोनवणे, त्यांनी खरं म्हणजे अनुमती दिली होती, पण ते घाबरले किंवा काही कारणं असतील आणि ते या समारंभाला उपस्थित राहिले नाही आणि मग मोठ्या प्रमाणावर निदर्शनं झाली आणि हा प्रकार सेक्युलरिझमच्या, धर्मनिरपेक्षतेच्या विरुद्ध आहे याचा एक मोठा डांगोरा पिटण्यात आला. असा हा प्रकार आहे. आता या प्रकाराकडे आपण दोन दृष्टीनं बघू शकतो.
कारण याला उत्तर तर द्यायलाच पाहिजे. रामजन्मभूमी आणि राम मंदिराची पुनर्स्थापना, राममूर्तीची प्राणप्रतिष्ठा हा काही साधारण स्वरूपाचा कार्यक्रम नाही, हा राष्ट्रीय पुनर्निर्माणाचा क्षण आहे. त्या दृष्टीनं त्याचं महत्त्व आपण ठेवलं पाहिजे. पहिल्यांदा आपण हा प्रकार जो आहे तो सेक्युलरिझमला बाधा आणणारा आहे का हे पाहू. सेक्युलरिझम म्हणजे काय? सेक्युलरिझमची जी कल्पना आहे ती आपण युरोपातून घेतलेली आहे की तिथला पोप जो धर्मगुरू आहे तो प्रत्येक शासकीय व्यवहारात, लोकांच्या भौतिक व्यवहारात, जीवन व्यवहारात ढवळाढवळ करत असे आणि बायबल सांगतो त्याप्रमाणे, म्हणजे मी पोप सांगतो त्याप्रमाणेच तुम्हाला वागावं लागेल असा अत्याचार करत असे, वैचारिक, मानसिक वगैरे. ते जेव्हा लोकांना सहन होईन असं झालं तेव्हा आमच्या भौतिक जीवनात तुम्ही प्रवेश करू नका, तुम्ही भौतिक जीवनामध्ये आम्हाला काही उपदेश करू नका, तुम्ही फक्त पारलौकिक गोष्टीविषयी, नैतिक अनैतिक गोष्टींविषयी आम्हाला प्रवचनं करा. असा मोठा लढा शतकानुशतके युरोपमध्ये झाला आणि मग तिथे असं तत्त्व प्रस्थापित झालं की धर्मसंस्था वेगळी, राज्यकर्ते वेगळे, दोघांनी एकमेकांच्या ह्याच्या ढवळाढवळ करायचं नाही आणि जे सरकार असतं त्यांनी कुठल्याही एका विशिष्ट धर्माला विशेष आस्था दाखवायची नाही, विशेष प्रोत्साहन द्यायचं नाही. आपल्याकडे नेमकं उलटं सेक्युलरिझमचा अर्थ लावला जातो की जे अल्पसंख्याक आहेत त्यांना जसं हवं आहे तसं वागू द्यायचं आणि जे बहुसंख्याक आहेत त्यांनी त्याविषयी काही बोलायचं नाही. असं झालं तरच तो सेक्युलरिझम. बहुसंख्याकांनी जर काही निषेध नोंदवला तर ते बहुसंख्याकांची हुकुमशाही आहे, बहुसंख्याकवाद लादला जातोय आणि अल्पसंख्याकाचं जीवन धोक्यात येतंय, अशी एक हाकाटी गेली 100 वर्ष पिकवण्यात येते आहे. त्या दृष्टीनं या याच्याकडे बघायला पाहिजे की याच्यात सेक्युलरिझम कुठे धोक्यात आला होता, कारण राम मंदिराची पुनर्स्थापना, रामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा याच्यामध्ये मोदी सरकार पडलेलं आहे. ते कुठल्याही धर्माची बाजू घेण्याच्या दृष्टीनं नाही आहे, हा राष्ट्रीय स्वाभिमानाचा प्रश्न आहे. बघा, राम मंदिर पाडलं कोणी? एका राज्यकर्त्यांनी पाडलं, बाबरांनी पाडलं ना. तो बाबर काही धर्मगुरू नव्हता, बाबर हा राज्यकर्ता होता. राज्यकर्त्यांनी आमचं मंदिर पाडलं तेव्हा दुसरा एक राज्यकर्ता निघाला, त्याचं नाव नरेंद्र मोदी. ते तो आता मंदिर परत बांधतो. याच्यामध्ये धर्माचा संबंध आला कुठे?
राम हा देव म्हणून आम्ही पूजत नाही आहोत, राम हा आमचा आदर्श राष्ट्रपुरुष आहे, तो आमचा आदर्श राज्यकर्ता आहे. आम्हाला राज्य करायचं म्हणजे का करायचं आहे? आम्हाला रामराज्य आणायचं आहे असं आम्ही म्हणत असतो. तेव्हा रामाचा जेव्हा संबंध येतो, कृष्णाचा जेव्हा संबंध येतो, तेव्हा काही लोक त्याला देव म्हणून मानत असतील. मग काही लोक आता आंबेडकरांना पण देव मानतात, गांधींना पण देव मानतात. पण राम आणि कृष्ण हे आमचे आदर्श तत्त्वज्ञानी आहेत, आदर्श राष्ट्रीय पुरुष आहेत, आदर्श राज्यकर्ते आहेत. तर त्या रामाच्या सांगण्याप्रमाणे, उपदेशाप्रमाणे आम्ही जगायचं नाही अशी तुम्ही आमच्यावर मोगल काळामध्ये सक्ती करत होता आणि आम्हाला एक दहशत बसावी म्हणून रामाचं मंदिर तुम्ही पाडलं. ते आता आम्ही जेव्हा स्वतंत्र झालो 75 वर्षानंतर एक असा माणूस निघाला नरेंद्र मोदी नावाचा, त्याला असं वाटतंय की नाही पुन्हा मंदिर बांधावं, आम्ही रामाच्या आदर्शाप्रमाणेच वागणार, हे सांगण्यासाठी संबंध जगाला उद्देशून तो रामाचं मंदिर बांधतो. याच्यात सेक्युलरिझमचा, धर्मनिरपेक्षतेचा काहीही संबंध नाही, हा केवळ लौकिक व्यवहार आहे. हा एक प्रकार झाला. आता दुसरा प्रकार काय आहे की जे लोक असं म्हणतायत धर्मनिरपेक्षता धोक्यात आली, कारण धर्माला प्राबल्य मिळालं, धर्माचा वर्चस्मा निर्माण होतो इथे आणि राज्यकर्ते धर्मापुढे वागतात. आता या लोकांना मी आठवण करून देतो की बरोबर 1920मध्ये काय झालं, 100 वर्षापूर्वी 1920मध्ये भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात खिलाफत नावाचा एक नवीन कार्यक्रम घुसवण्यात आला. खिलाफत हे काय आहे? खिलाफत हे इस्लाम धर्माप्रमाणे तुम्हाला वागावं लागेल. इस्लामचा जो धर्मगुरू असतो तो इस्तंबूलमध्ये होता आणि पहिल्या महायुद्धामध्ये इंग्रजांनी त्या धर्मगुरूची गादी अशी फेकून दिली, उद्ध्वस्त केली. त्यामुळे मुसलमान सगळ्या जगातले नाराज होते. पण त्याचा भारताच्या स्वातंत्र्य चळवळीशी काही संबंध नव्हता. पण टिळक गेल्यानंतर गांधींच्या हातात जेव्हा सूत्र आली तेव्हा भारताची स्वातंत्र्य चळवळ गांधींनी बाजूला ठेवली आणि खिलाफतीचा पुन्हा उगम झाला पाहिजे, खिलाफतीची पुन्हा प्राणप्रतिष्ठा केली पाहिजे, मुसलमान धर्मगुरूप्रमाणे जग चाललं पाहिजे, अशासाठी त्यांनी हिंदूंना वेठीला धरून खिलाफत चळवळ नावाची एक मोठी चळवळ उभी केली. तन मन धनाने हिंदूंनी ती चळवळ वाढवली. खिलाफतीचा अर्थ काय आहे? खिलाफतीचा अर्थ असा आहे की मुसलमान जो धर्मगुरू आहे तो इस्तंबूलमध्ये बसणार आणि भारतातल्या मुसलमानांनी परराष्ट्र व्यवहार, संरक्षण व्यवहार याच्यामध्ये भारताचं हित बघायचं नाही, याच्यामध्ये मुस्लिम धर्मगुरू सांगतो त्याप्रमाणे आपलं वर्तन ठेवायचं. म्हणजे याच्यामध्ये भारताच्या एकंदर लौकिक व्यवहारात बाहेरून कोणीतरी मुसलमान धर्मगुरू हस्तक्षेप करणार, त्यामुळे भारताची सार्वभौमता धोक्यात येणार, भारताची एकात्मता धोक्यात येणार, भारताची स्वतंत्रता धोक्यात येणार, भारताची अखंडता धोक्यात येणार. हे त्यावेळेला आत्ता जे आरडाओरड करतायत त्यांना चाललं, कोणीही निषेध व्यक्त केला नाही. आणि खिलाफतीची चळवळ कशासाठी, तर ती खिलाफतीचं जे गादी होती ती पुन्हा प्रस्थापित झाली पाहिजे. इंग्रजांनी त्याच्याकडे लक्षसुद्धा दिलं नाही आणि इंग्रजांनी यांना जुमानलं नाही. त्यामुळे भारतातले मुसलमान चिडले. त्यांना ब्रिटिशांविरुद्ध लढता येत नव्हतं, कारण ब्रिटिश सर्वशक्तिमान होते. मग लढून त्यांनी काय केलं, केरळमध्ये मोपला स्थान ज्याला म्हणतात, मलबारमध्ये एक वर्ष केरळमधल्या मुसलमानांनी खिलाफत चळवळ तुम्ही आम्ही उभारतो असं म्हणालात, पण आमची काही तुम्हाला उभारता आली नाही, त्याचा सूड म्हणून एक वर्ष त्यांनी हिंदूंना छळलं, बलात्कार केले, धर्मांतर केली, लुटालूट केली, जाळपोळ केली. आणि मग ब्रिटिशांनी सैन्य पाठवून हिंदूंना अभय दिलं, संरक्षण दिलं. एक वर्ष विहिरीमध्ये हिंदू स्त्रियांची प्रेतं अशी विहिरीमध्ये तरंगत होती. ज्यांना दिवस गेले होते अशा बायकांची पोटं फाडली आणि आतले जीव असे रस्त्यावर काढून आपटले. इतके भयंकर अत्याचार मुसलमानांनी मोपला बंडात केलेत. त्याच्यातली गंमत अशी आहे की हे लोक मोपला जे होते ते ब्रिटिशांविरुद्ध लढले, म्हणजे ब्रिटिशांनी त्यांच्याविरुद्ध कारवाई केली, म्हणून त्यांना भारत सरकारने स्वातंत्र्य सैनिक ही मान्यता दिली. ते लढले कोणाविरुद्ध? हिंदूंविरुद्ध. म्हणजे आपल्याकडे सेक्युलरिझमचा अर्थ काय आहे? जो हिंदूंविरुद्ध लढतो तो स्वातंत्र्य सैनिक. अजूनही त्यांना त्यांच्या वंशजांना पेन्शन मिळतंय. तेव्हा खिलाफत चळवळ कोणी निर्माण केली? गांधींनी निर्माण केली. त्या गांधींना आपण राष्ट्रपिता म्हणतो, त्या गांधींना आपण महात्मा म्हणतो. तेव्हा मुसलमानांसाठी जर तुम्ही काही करत असाल, मुसलमानांचा वर्चस्मा, मुसलमानांनी या देशाचं भावविश्व कसं व्हायला हवं हे ठरवलं तर ती धर्मनिरपेक्षता त्यामुळे धोक्यात येत नाही, काही बाधा पोचत नाही. पण एक राम मंदिर की ज्यांनी कोणाचंही कधीही काही हानी केली नाही, सगळ्या जगामध्ये मंगलमय वातावरण निर्माण व्हावं म्हणून जो झटला, त्या रामाची प्राणप्रतिष्ठा केली आणि त्यासाठी अक्षता कलश पूजन केलं तर मात्र धर्मनिरपेक्षता धोक्यात येते.
त्यामुळे ज्या लोकांना अक्षता कलश पूजनाचा निषेध करायचा असेल त्यांनी पहिल्यांदा गांधींचा निषेध केला पाहिजे, कारण भारताच्या राजकारणात धर्मांधता गांधींनी आणलेली आहे. मुसलमानांची धर्मांधता पुढे इतकी फोफावली की हिंदू असहाय्य झाले आणि फाळणीला मान्यता द्यावी लागली, कारण फाळणीविरुद्ध लढायला जो पुरुषार्थ जागवायचा असतो तो आमच्या नेत्यांनी जागवला नाही. त्यामुळे गांधींनी जी खिलाफत चळवळ सुरू केली त्याचा परिणाम फाळणीमध्ये झाला, भारताची स्वातंत्र्य चळवळ अयशस्वी ठरण्यामध्ये झाला. एवढा मोठा प्रमाद त्यावेळच्या आमच्या नेतृत्वाकडून घडलेला आहे. त्याच्याविषयी एक अवाक्षर, एक शब्द कोणी आमचं वैचारिक जे जग आहे ते त्याविषयी काही बोलत नाही, त्याविषयी लिहत नाही, त्याविषयी कुठे उल्लेख नाही. आणि हिंदूंच्या हातून इकडे तिकडे जरा काही अशी गडबड झाली म्हणजे तुम्हाला या देशामध्ये जरी भारत स्वतंत्र झाला असला तरी भारताचं भावविश्व हिंदूंनी निर्माण करू नये अशी तुमची इच्छा आहे का? आणि भारताच्या भावविश्वावर इस्लामचं वर्चस्व तुम्हाला हवं आहे का? म्हणजे इंग्रजांना घालवून तुम्ही जीनांचं राज्य भारतामध्ये सुरू करताय. मोदींना ते नको आहे, मोदींना हिंदूंचं राज्य या देशामध्ये हवं आहे, कारण हिंदूंच्या राज्यामध्ये मुसलमान सुरक्षित असतात अशी आमची धारणा आहे. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.